नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या मुद्द्यावर आज सर्वोच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी होणार आहे. सध्या दोनशे छेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. मंगळवारी झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीसह एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर स्थगिती देण्यास नकार दिला होता. निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात कबुली दिली आहे की राज्यातील चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतीमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. या संदर्भातील याचिकेवर सुनावणीदरम्यान न्यायालयाने आयोगाला सविस्तर माहिती सादर करण्याचे निर्देश दिले होते. या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं भवितव्य ठरणार आहे. राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायती निवडणुकांसाठी निवडणूक आयोगानं संपूर्ण यंत्रणा सज्ज केली आहे. या निवडणुकीसाठी एकूण एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार मतदान करणार आहेत. मतदानासाठी तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्राची व्यवस्था करण्यात आली असून ईव्हीएम मशीनसाठी तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट, मतदानासाठी तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्राची व्यवस्था करण्यात आली असून ईव्हीएम मशीनसाठी तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिट उपलब्ध आहेत. राज्यातील दोनशे छेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायती सदस्यपद तसेच थेट अध्यक्षपदासाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदानाची वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत आहे. मतमोजणी तीन डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजेपासून सुरू होईल. मतदार यादीतील दुबारा मतदाराच्या नावासमोर दोन स्टार चिन्ह दर्शवले गेले आहे. अशा मतदारांना फक्त एका ठिकाणी मतदान करता येईल, दुसऱ्या ठिकाणी मतदान रोखले जाईल. नगरपरिषद आणि नगरपंचायती निवडणुकांसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणूक निर्णय अधिकारी, दोनशे अठ्ठ्याऐंशी सहाय्यक अधिकारी तसेच सहासष्ट हजार सातशे पंचावन्न अधिकारी आणि कर्मचारी तैनात केले आहेत. मालवणमधील स्टिंग ऑपरेशन प्रकरणाला चोवीस तास उलटूनही पोलीस किंवा निवडणूक आयोगाकडून कोणतीही अधिकृत भूमिका घेण्यात आलेली नाही. एफ I R देखील नोंदवलेली नसल्यामुळे या प्रकरणाबद्दल प्रश्नचिन्ह कायम आहे. संबंधित आरोपीकडून बॅगेतील पैसे हे व्यवसायातील असल्याचं स्पष्टीकरण देण्यात येत असलं तरी ते पैसे घटनास्थळी कुठून आले याबाबत स्पष्ट माहिती दिलेली नाही. शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी या प्रकरणावर पुन्हा प्रतिक्रिया देत म्हटलं की पैसे व्यवसायाचे असल्याचा दावा पुरेसा नाही. त्या व्यक्तीचं नाव, व्यवहाराची माहिती, इन्कम टॅक्स आणि जी एस टी या संदर्भातील नोंदी यासह सर्व पुरावे सादर करणे आवश्यक आहे. राणे यांनी स्टिंग ऑपरेशनचा मुद्दा ठामपणे उचलून धरत कारवाईच्या विलंबाबद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत.
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय तणाव वाढला आहे. अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेना शिंदे गट आमने सामने आहेत. शिंदे गटातून भाजपमध्ये नेते आणि कार्यकर्ते जात असल्यानं शिंदे गटात नाराजी दिसत आहे. बुधवारी शिंदे गटाचे नेते निलेश राणे यांनी भाजपाकडून मतदारांना पैसे वाटण्याचा आरोप केला, तर भाजपने आरोप खोटा असल्याचं सांगितलं. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितलं की दोन तारखेपर्यंत युती टिकवायची असल्यामुळे ते आता काही बोलणार नाहीत. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून शिवसेना शिंदे गटाला युतीची ऑफर देण्यात आली आहे. राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सांगितलं की कुर्डवाडीत आमची युती शिंदे गटासोबत झाली असून आता शिंदे गटाला निर्णय घेणे बाकी आहे. सध्याच्या परिस्थितीत महायुतीत शिंदे गटाची नाराजी वाढत असल्याचं दिसत आहे. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर नगरपरिषद निवडणुकांच्या प्रचारादरम्यान भाजप आमदार आशिष देशमुख यांनी वादग्रस्त विधान करत विरोधकांना उघड धमकी दिली. त्यांनी म्हटले की हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, ते गृहमंत्री आहेत, ते नागपूरचे आहेत, त्यामुळे जास्त केलं तर कापून काढू. कळमेश्वरमध्ये दोन दिवसापूर्वी काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजप कार्यकर्त्यांवर केलेल्या मारहाणीच्या पार्श्वभूमीवर देशमुख बोलत होते. काँग्रेस उमेदवाराच्या पतीचे नाव या मारहाणी प्रकरणी पुढे आलं होतं. याला प्रत्युत्तर देताना तसेच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत देशमुखांनी कठोर भाषा वापरली. या वक्तव्यामुळे नागपूर जिल्ह्यात मोठी चर्चा रंगली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या रणधुमाळीत हा नवा वाद निर्माण झाला आहे. महाराष्ट्रातील नगरपालिका आणि नगरपरिषदेच्या निवडणुका सध्या सुरू आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना गॅस सिलेंडर हे निवडणूक चिन्ह मिळाले असून पक्षाची स्थिती चांगली असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट न वापरण्याचा निर्णय असून महाविकास आघाडीतील पक्ष बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी दबाव टाकू शकतात, मात्र एकत्र का येऊ शकत नाहीत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तसेच शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून एकतीस हजार कोटी रुपये वाटप झाल्याची माहिती असून प्रकाश आंबेडकर यांनी या मदतीवर टीका करत म्हटलं की आतापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला मोबदला फक्त वैयक्तिक विमाचा आहे आणि सरकारकडून प्रत्यक्ष मदत केलेली नाही. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीनं अनेक ठिकाणी आपले उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रामध्ये नगरपालिका यांच्या निवडणुका चाललेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना गॅस सिलेंडर हे चिन्ह मिळालेलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करताना काही अटी घालण्यात आल्या होत्या. मात्र आता पात्र नसलेल्या महिला देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे या योजनेसाठी सरकारकडून केवायसी बंधनकारक करण्यात आलं आहे. दरम्यान केवायसीच्या प्राथमिक छाननीमध्ये एकावन्न लाख महिला ह्या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत. मात्र आदिती तटकरे यांनी या वृत्ताचं खंडन केलं आहे. या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी आणि योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी राबवण्यात येणारी ई केवायसी प्रक्रिया अजूनही सुरू आहे, असं आदित्य तटकरे यांनी म्हटलं आहे. आदिती तटकरे यांच्या खुलाशानंतर आता या योजनेसाठी बावन्न लाख लाभार्थी महिला अपात्र ठरल्या नसल्याचं समोर आलं आहे. यामुळे लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुंबई आणि परिसरातील सतत वाढत चाललेल्या वायू प्रदूषणाबाबत मुंबई उच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी मुंबई महापालिका, राज्य सरकार आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने कोणत्या ठोस उपाययोजना केल्या आहेत याबाबत स्पष्टीकरण देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. सरकारी वकिलांनी इथिओपियामधील ज्वालामुखी उद्रेकामुळे प्रदूषण वाढल्याचा दावा केला. मात्र हा युक्तिवाद न्यायालयाने तात्काळ फेटाळला. मुंबईतील हवा मागील काही दिवसापासून सातत्याने खराब होत असल्याचं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलं. या गंभीर प्रकरणावर आज तातडीची सुनावणी घेण्याचे निर्देश देण्यात आले असून सर्व संबंधित यंत्रणांनी आपली भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. संसदेचे हिवाळी अधिवेशन एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे, पण त्याआधीच राज्यसभेने संसद सदस्याच्या वागणुकीसंबंधी जारी केलेल्या बुलेटिनमुळे वाद उभा राहिला आहे. बुलेटिननुसार संसद सदस्यांनी भाषणाच्या शेवटी thanks, thank you, Jai Hind किंवा वंदे भारत अशा शब्दांचा वापर करू नये. तसेच मंत्र्यावर टीका केल्यास सदस्यांनी मंत्र्याचे उत्तर ऐकण्यासाठी सभागृहात उपस्थित राहावे लागणार आहे. कोणतीही वस्तू सभागृहात दाखवण्यास मनाई असून संसदेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणाऱ्या वर्तनापासून दूर राहावे असे निर्देश दिले आहेत. विरोधी पक्षांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. टीएमसी आणि काँग्रेसने विशेषतः जय हिंद आणि वंदे मातरम बोलण्यास बंदी घालण्याचा निर्णय बंगाली अस्मितेशी जोडून टीका केली आहे. भाजपचे म्हणणे आहे की निर्देश पारंपरिक संसदीय शिष्टाचारानुसारच आहेत. यावेळी हिवाळी अधिवेशनात उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन वरिष्ठ सभागृहात अध्यक्ष कामकाज पाहणार आहेत. दिग्दर्शक अश्विन कुमार यांच्या पौराणिक ॲनिमेटेड चित्रपट महाअवतार नरसिंहने जगभरातील प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. अवघ्या चाळीस कोटीच्या बजेटमध्ये बनवलेल्या चित्रपटाने देशांतर्गत दोनशे बावन्न अवघ्या चाळीस कोटीच्या बजेटमध्ये बनवलेल्या चित्रपटाने देशांतर्गत दोनशे एकावन्न कोटीपेक्षा जास्त आणि जगभरात तीनशे सव्वीस कोटीपेक्षा जास्त रुपयांची कमाई केली आहे. भारतातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या ॲनिमेटेड चित्रपटांचा विक्रम मोडला आहे. अलीकडेच हा चित्रपट ऑस्कर दोन हजार सव्वीससाठी सर्वात उत्कृष्ट ॲनिमेटेड फीचर फिल्म्स या श्रेणीत शॉर्टलिस्ट झाला आहे. जगभरातील पस्तीस चित्रपटांमध्ये समावेश झालेल्या महाअवतार नरसिंहला या श्रेणीत इतर पाच चित्रपटांशी स्पर्धा करावी लागेल. महाअवतार नरसिंह चित्रपट भगवान विष्णूंच्या वराह आणि नरसिंह या दोन अवतारांची महाकथा आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.